राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट भाजपाच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन. हार तुरे डिजिटल बोर्ड नको, इच्छुकांनी यथाशक्ती मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधीस रक्कम जमा करावेत, प्रदेश भाजपाकडून आवाहन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट भाजपाच्या वतीनं मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते 4 या वेळेत अक्कलकोट भाजपा कार्यालय येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपा राज्य परिषद सदस्य शिवशरण जोजन यांनी दिली.
नमस्कार, मी शिवशरण रेवणसिद्ध जोजन, राज्य परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र. उद्या दिनांक 22/7/2025 रोजी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे सर्वोच्च नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी अक्कलकोटच्या वतीनं तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली भव्य महारक्तदान शिबिर आयोजित केले आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार सदर महा रक्तदान शिबिर महाराष्ट्र लेवलवरती सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये होणार आहे. कुठलेही बाकीचे वाढदिवस हार तुरे डिजिटल बोर्ड न लावता सदर निधी वैद्यकीय सहायता निधीला अर्पण करावे असा आदेश प्रदेशाध्यक्षांनी दिला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी, नगरसेवक, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य व ज्येष्ठ पदाधिकारी यांनी या महारक्तदान शिबिराला उपस्थित राहून रक्तदान हेच श्रेष्ठदान अशी प्रचिती आणून द्यावी व या रक्तदान शिबिरात सामील व्हावं. रक्तदान शिबिराकरता हेडगेवार पतपेढी तसेच सिव्हिलची रक्तदान पतपेढी ह्या संस्था सकाळी 9 वाजता येणार आहे. आपण सर्व कार्यकर्त्यांनी उद्या सकाळी उपस्थित होऊन रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावं, या सेवेमध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी.
कार्यकर्त्यांनी हार तुरे डिजिटल बोर्ड यावर खर्च करण्यापेक्षा यथाशक्ती मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधीत रक्कम जमा करावेत, कारण जमा केलेली प्रत्येक रक्कम गरजू रुग्णांच्या सेवेसाठी कामी येणार असल्याचंही जोजन म्हणाले. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस परमेश्वर यादवाड हे देखील उपस्थित होते. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या.
आमचा पत्ता: Mahavir Cloth Stores and Jeans Corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.